या ताई जरा हट्ट करत होत्या घरी घेऊन यायचं, पण पेशंटला ठेवल्यामुळे आज एकदम छान आहे मुलगी त्यांची.
तुमची मुलगी
आता जयश्री आता जी ॲडमिट आहे सर.
एक मुलगी एक्सपायर झाली, एक ॲडमिट आहे.
हां, मधली एक्सपायर झाली.
तब्येत आता जरा व्यवस्थित आहे
तर ती नर्सिंगला आहे. तिची इच्छा आहे की पुढे शिक्षण घेऊन तिला नोकरी मिळावी. म्हणजे करेल म्हणलं ती, काही नाही, आम्ही प्रयत्न करू म्हणलं ती.
नोकरी काही नको म्हणायला लागले आता.
बरं, शिक्षण तर करूयात कम्प्लीट. हां, चालेल.
हां, ఇప్పుడు నువ్వు మాట్లాడు. ఇప్పుడు సాహెబ్ సాహెబ్ ముఖ్యమంత్రి దగ్గరికి వెళ్ళి ఏమన్నా మదదు ఇప్పిస్తున్నారు అని స్వతహా ఒక అతను స్వతహానే ఒక లాఖ రూపాయలు ఇస్తాను.
तेलुगु.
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 ఒక లాఖ రూపాయలు ఇస్తున్నారు.
वडील सर तिकडे ॲडमिट पेशंट आहे ना, ती मुलगी तिच्याजवळ आहे आयसीयू मध्ये.
అంటే సాహెబ్ అంతా వ్యवस्थित मदत देणे का కదా. दादा बी ఉన్నాడు, దాదాకు దాదాకు ఫోన్ నంబర్తో.
दादा पण लगेच
लगेच వచ్చి आपण ताबडतोब.
दादा सगळ्यात पहिला आले त्यांनी.
ताबडतोब.
सगळ्या मॅन्युअल उघडून बघू ना.
दादा
काळजी करू नका. आता जे काय झालंय ते झालंय. आपण का झालंय याचा शोध तर घेतोय आपण. पाण्याचा विषय आहे.
फक्त सर शुक्रवार ॲडमिट केलं, शनिवार लगेच मेला म्हणून आम्हाला लई धक्का बसला. शुक्रवार इदोळ ॲडमिट केला, शनिवार पाठ पावणे सहाच वारले बघा. मला दहावीचे पेपर दिले तिने.
त्याच्या अगोदर काय असं?
नाही, उलटी जुलाब झालं होत्या. उलटी जुलाब झालं म्हणलं तर बघू उद्या जाऊ नको म्हटलं. आता शनिवार होतं, चला म्हटलं गेलं.
घरी काढलं, अंगावर काढलं तिने.
तिघे एकत्रच गेले ना खायला वगैरे?
हा, बहिणीच होते एकत्रच होते. कारण तिने अंगावर काढलं, जियाने अंगावर काढलं तिने.
ఆ, ते मैत्री वेगळे, ही मैत्री वेगळे.
वेगळं. ती ममता मेत्रे वेगळं आहे, ममता वेगळा आहे, हे जिया वेगळा आहे.
म्हणजे आठ नऊ मैत्री बंधू.
जिया जयश्री बहिणी बहिणी आहे.
जयश्री याच्या जिया सर चार तारखेला ॲडमिट झाली, पाच तारखेला ॲडमिट झाली.
आणि ऐंशी टक्के मैत्री.
ऐंशी टक्के मित्रच आहेत.
एक अं, दवाखान्यात आणि
या, वारलेलं आहे, हा.
एक वारलेलं, एक दवाखान्यात.
हा, तीच मुलगी माझ्या धीरच आहे. एक एका दिवसामध्ये एकदम अचानक कसं झालं ताप एकदम दाखवायचं नाही, ताप दोन संध्याकाळचं आता आणला कसं म्हणलं.
बरोबर.
माझी मेवणी, हा, माझी मिसेसची सख्खी चुलत बहीण, सख्खी चुलत बहीण माझी मिसेस.
असं म्हणाला बघून म्हणलं तर याला धक्का बसत ते वेडीसारखंच करायला लागले सर.
नाही नाही, ते आम्ही समजून सांगतो.
सकाळपासून असंच आहे.
कुठं मध्ये जे यायला लागले, मध्ये जे यायला लागले, पण तिचंच नाव घ्यायचं म्हणून आम्ही उगाच सगळं इथंच बसलो सकाळपासून.
खूप गरीब परिस्थिती आहे.
हा, लय गरीब परिस्थिती.
आपले सगळे तिथे जातात दादा, कारण दुसऱ्या शाळा परवडतच नाही.
आदर्शमध्ये जातात. येस येस.
जवळच आहे ना.
जवळ आहे आणि फी वगैरे नाही.
आणि ज्योती बी त्या शाळेतली विद्यार्थी.
मी त्या शाळेचेच विद्यार्थी आहे, ज्या शाळेत हा प्रकार घडला.
हा.
त्या शाळेत.
खूप वाईट परिस्थिती आहे सर. म्हणजे आमची विनंती आहे की तुम्ही मदत करताय, पण त्यांना म्हणजे घर, रमाई हे सगळंच म्हणजे आपण यांना व्यवस्थित करून दिलं ना.
बोलल्यात करतो मी.
कसे तिचे ఏం సురకాయ ఉండరు ఇద్దరు పిల్లలు ఉండరు.
रमाईचं प्रकरण
జగ్గ జగ్గు అయితే.
नाही, बघू आपण काय करतो.
म्हणजे साहेब, जिया ममताचा बळी गेलाय, परत दुसऱ्या कुठल्या जिया ममताचा बळी जाऊ नये.
नको जायला. बरोबर.
जाऊ नये असंच आमच्या
कारण साहेब, ही उन्हाळ्यात परिस्थिती आहे, तर पावसाळ्यात तर घराघरात ड्रेनेजचं पाणी असतं.
पाणी येतंय आत.
तेव्हा तर काय कसं जगायचं
ड्रेनेजचं पाणी
हो.
लोकांनी?
हा, घरात पाणी एवढं एकदा घाणच.
सगळं
तीन तीन फूट पाणी.
त्याच्याने लोक आम्ही रोगराई होतो.
असंच एवढं पण
लई म्हणजे लई परिस्थिती वेगळी असते पावसाळ्यात.
पावसाळ्यात.
हा.
आता बरं पण पावसाळ्यात.
वस्तू पूर्ण खड्ड्यातच असल्यामुळे ना.
हा, घराने पाणी बसतंय.
वस्तू पूर्ण घराने पाणी पूर्ण खड्ड्यातच आहे.
रमाबाई योजना जर केलं तर तर का तर बाउंड्री गेलं
वर
रमाबाई योजना केलं तर अजून इंदा लेट नाही. लेट बिल असलं तर आम्ही मंजूर करतो. हिला लेटच नाही कुठं आलं तर शेजाऱ्यांना लेट घेतलेला आहे लोक. मी सगळं केलं होतं लेट.
शासकीय घोषित झोपडपट्टी आहे, जुनी झोपडपट्टी आहे.
शासकीय.
स्लम रिडेव्हलपमेंटमध्ये फक्त खाजगी जमिनीचं अडचण आहे, बाकीचं डीपीआर.
नाही, हे पूर्ण शासकीय.
मी आता शिंदे साहेबांना निवेदन दिलं.
కానీ ఇది లేదని ముక్క పడేశారు. లేట్ బిల్ లేట్ బిల్ ఏదో ఇంట్లో అస్సలు शेजार కోసం లేట్ తీసుకున్నారు. రమాబాయి యోజన सगळं केलं, लेट बिल ఏమైనా आमच्या पावती पाडलं, बिल आणा मग तुमच्या मंजुरीला लावते. मग आता हिने लेटच घेतलं नाही.
करूयात, काय
टॅक्स सगळं फ्री पे सगळं అయింది.
बाहेर घाण त्या दृष्टिकोन प्रश्न आहे. ते कधी संपणार नाही. काय रिलॅक्सेशन घेऊन त्याला बघू घालायला. आता हे किती दिवस राहतात त्यांची त्या हिशोबाने की हे तुम्ही दुसऱ्या घरी घराचं कर्ज घेऊन वगैरे
हो. जुनीच आहे झोपडपट्टी.
ठीक आहे ताई, मी अं, आता मदत तर सगळे देवेंद्र केली असेल, मी काही मदत करतो.
रमाईची भरपूर
केलं सर, सहज केले.
साहेब हे करतो.
मी पण तुम्हाला मदत करतो. माझी व्यक्तिगत मदत लागली तर त्याची मी करतोच. मुख्यमंत्री महोदयांशी मी बोलतो आता ही परिस्थिती आहे.
Yes, sir.
त्यामुळे काय जे तुम्हाला जास्तीत जास्त मदत करता येईल.
मेल पाठवलं सर आम्ही त्यांना.
हा. आता आपल्या हातात खूप करू, जे जे आपल्याकडे शक्य आहे ते आपण करू. काळजी घ्या फक्त. आता पाण्याचा काय विषय, मी आताच महापालिकेत मिटिंग लावलेली आहे. तर हे पाईपलाईन जर गटरमध्ये आहे तर बाहेर काढायला काय करायला लागतं जसं घेता येईल तसं. बाकी
साहेब, आणि कसं होतंय, आठ दिवसातून एकदा पाणी येतं.
पाणी येतं, त्यामुळे सगळं.
त्यामुळे मग साठवून तुम्ही बघा बघा तर म्हणजे एवढे एवढे बोळ आहेत तिथं सगळे ते ड्रम ठेवलेले आठ दिवस पाणी साठवल्यानंतर ते आळ्या त्याच्यामध्ये होणार.
आणि त्यात आळे डेंग्यूच्या आळ्या झाल्या.
थोडं पाणी सुरळीत जर केला ना तर मग हा प्रॉब्लेम होणार नाही.
कारण दोन दिवस आड फक्त दोनच दिवस आड
बघतो.
तेवढं एकच प्रॉब्लेम.
पाच ते सहा दिवस झाले, पाण्याचे सॅम्पल त्याच दिवस घेतले गेले, मात्र अजूनही अहवाल जाहीर केले जात नाही. नेमकं काय आहे, कशासाठी पाण्याचे अहवाल सांगितले?
मी आपणाला क्लिअर सांगितलेलं आहे आणि आत्ता बैठकीत बापू होते आणि आम्ही सगळेच होतो बैठकीत, प्रशासकीय अधिकारी होते. कुठल्याही परिस्थितीत झालेली घटना का झाली हे लपवायचं कारण नाही.
जर ते न लपवता आपण निष्कर्षापर्यंत पोहोचलो तरच उपाययोजना करता येतील. त्यामुळे उपाययोजना करायच्या असतील तर वास्तव आपल्याला समजायला पाहिजे. तशा सूचना दिलेल्या आहेत आणि तातडीनं तसे रिपोर्ट मागवलेले आहेत. रिपोर्ट आले की मी आपणाशी चर्चा करेन.
हा जो बदल आहे शहरा तेवढ्या भागापुरता आहे का पूर्ण शहरामध्ये अशा पद्धतीचं काम केलं जाईल?
आता जर तातडीनं आपण या ठिकाणी ज्या ठिकाणी गटर आणि पिण्याची पाईपलाईन एकाच याच्यातून जाते त्या ठिकाणी पण तातडीच्या उपाययोजना केलेल्या आहेत. परंतु शहराचा विषय म्हणाल तर शहरातली अंतर्गत पाईपलाईनच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जवळजवळ आठशे पंच्याण्णव कोटी रुपयाच्या योजनेला मंजुरी दिलेली आहे. पहिल्या टप्प्यातले शंभर कोटी रुपये आता येतील. आणि आत्ताच मी आयुक्त महोदयांशी बोललो की तातडीने त्याचा सर्वे करून टेंडरची प्रक्रिया कंप्लीट करून काम चालू करायचं आहे. पण पुन्हा ह्या या समस्या उद्भवल्या नाही पाहिजेत अशा पद्धतीनं टेक्निकली आपल्याला स्ट्रॉंग योजना बनवायला लागेल आणि त्या अनुषंगानं सूचना दिलेल्या आहेत. तर लवकरच आपण या शहरातली अंतर्गत सगळी पाईपलाईन आपण बदलण्याचा निर्णय घेतला.
टेक्निकल काम करताना काम करताना प्रशासनाला अडचण होते, अतिक्रमण खूप आहे, लोकांना काय आवाहन कराल?
स्थानिकांचा आरोप असा आहे की
माझी सगळ्यांनाच आपल्यामार्फत माझं म्हणणं आहे की जो विषय आहे अतिक्रमण किंवा शहराच्या विकासामध्ये आड येणारं अतिक्रमण, त्यातून काही दुर्घटना घडतात, असे अतिक्रमण लोकांनीच करू नये आणि जरी कुणाचे असतील तर त्यांनी काढून घेण्यासंदर्भात माझी सगळ्यांना सूचना विनंती राहील आणि आवश्यक असेल त्या ठिकाणी प्रशासनाला सूचना दिल्या जातील की त्यांनी ते अतिक्रमण काढून घ्यावे.
स्थानिकांचा आरोप जो आहे तो दूषित पाण्यामुळे जो आहे तो मृत्यू झाला आहे आणि प्रशासनाला असं सांगतंय की डेंग्यूमुळे जे आहे ते काय नेमकी.
एकही रुग्ण डेंग्यूचा आढळून आलेला नाही. मी क्लिअर आपल्याला सांगतो, पाणी दूषित आहे असूही शकतं, पण त्याचे रिपोर्ट आपण तातडीने मागवलेले आहेत. पण डेंग्यूनं मृत्यू झालेले नाहीत. बहुतांश असं दिसतंय, प्राथमिक याच्यात दिसतंय की ते पाण्यातच दोष असावा असं दिसतंय, परंतु अजून निष्कर्षापर्यंत आपण पोहोचलेलो नाही. पण आज उद्या तर पोचायला लागेल.
कधीपर्यंत पोहोचू?
म्हणजे काय
तो खरंच म्हणजे साहेब, महत्वाचा विषय असा आहे की यापूर्वी तिथल्या नागरिकांनी किंवा अनेक शहरातल्या वेगवेगळ्या नागरिकांनी जे आहे ते तक्रारी दिलेल्या आहेत, मात्र महापालिका प्रशासनाचे जे कर्मचारी आहेत ते अधिकाऱ्यांचं म्हणत नाही, पण जे कर्मचारी आहेत ते कुठेतरी काम चुकार करताना एकंदरीत पाहायला मिळतात आणि त्याचा फटका नागरिकांना बसतोय. अशांवरती काही विशेष कारवाई असणार आहे का?
नाही, आताच आम्ही बैठकीमध्ये या संदर्भात थोडी चर्चा झाली. जर या व्यवस्थेमध्ये कुणी आडवा आला, कुणामुळे जर प्रॉब्लेम निर्माण झाले तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
भाऊ, काल सोलापूर जिल्हा कारागृहातले काही कैद्यांना घेऊन रस्त्यावरती पाण्यासाठी केलं गेलं. तर जेल प्रशासनाचे नियम वगैरे, जेलची नियमावली ते वेगळा भाग झाला, पण जेलची अवस्था आपण जर पाहिली तर साडेपाचशे कैदी आहेत. दोन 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 तीन तीन दिवस त्यांना पाणी नाही आहे पिण्यासाठी, तिथं देखील पाण्यासाठी हाल होत आहेत. म्हणजे त्यांच्या देखील पाण्याची व्यवस्था आपण करू शकत नाही.
काल
जानेवारीपासून प्रस्ताव पेंडिंग आहे त्यांचा.
कालच मला या संदर्भातली माहिती मिळालेली आहे. मी जेल प्रशासनाशी चर्चा करेन, महापालिकेच्या आयुक्ताशी चर्चा करेन आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था कशी करता येईल या संदर्भात आपण नक्की व्यवस्था करायचा प्रयत्न आपण करू. आणि हे गंभीरच आहे, म्हणजे अशा पद्धतीनं काय घडणं गंभीर आहे, पण तातडीनं त्या संदर्भातल्या सूचना आपण दिलेल्या आहेत आणि जेलची पाण्याची व्यवस्था नक्की होईल. आपण बाकीचा जो जेल प्रशासनाचा विषय आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मी बोलेन.
भाऊ, खरं तर आपण आज ज्या दोन मुलींचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबियांना भेट दिली, काही मदत देखील जाहीर केली, आता बैठक देखील प्रशासनासोबत घेतलेली आहे. काय एकंदरीत आढावा आहे बैठकीचा, काय सांगाल?
नाही, खूपच दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि दोन बालकांना जीव गमवावा लागला आहे. या अनुषंगानं त्यांच्या कुटुंबियांना भेट दिलेली आहे आणि कुटुंबियासोबत चर्चा केली. खूपच गरीब कुटुंबातली दोन्ही बालकं होती. एक अजून एका मुलीची तब्येत सिरियस होती, पण आता सुदैवानं तब्येतीत सुधारणा होते. त्या शासकीय हॉस्पिटलमध्ये त्यांचा उपचार चालू आहे. आवश्यकता भासली तर सगळ्यात बेस्ट खाजगी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी ॲडमिट करण्याची सूचना आत्ताच आपण दिलेल्या आहेत. आणि दोन्ही जे जे बालकांनी जीव गमावलेला आहे त्यांची परिस्थिती पाहता परिस्थिती खूपच हालाकीची परिस्थिती आहे. सन्माननीय आमदार कोठे साहेब जाऊन भेट दिली, त्यांनी काही मदत केली आणि मी स्वतः पालकमंत्री म्हणून नाही, पण एक परिस्थिती बघितल्यानंतर प्रति बालकाला एक एक लाख रुपयाची मदत करण्याचा मी निर्णय घेतला. आणि त्याचवेळी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी मी येताना गाडीत एस एम एस केला होता आणि त्यांच्याशी चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी तातडीनं मला एस एम एस केलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी दोन्ही बालकांना पाच पाच लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय घेतला आणि तातडीनं तसा प्रस्ताव आयुक्त महोदयांना पाठवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या कुटुंबांना मदत या निमित्तानं होईल. विषय आहे की जीव जाणं, मदत करणं हा एक वेगळा विषय झाला, परंतु या घटना का घडल्या या संदर्भात तळाशी जाणं आवश्यक आहे. त्या अनुषंगानं मी स्वतः पाहणी केली की जे गटरचं पाणी आहे त्यामधूनच पिण्याच्या पाण्याच्या पाईप जातात आणि त्यातून काय दूषित पाणी झालं का याच्या तातडीनं चौकशी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पाण्याचे नमुने आरोग्य खात्यानं पाण्या याच्याकडे पाठवलेले आहेत, त्या पाण्याचे नमुने तपासतो आणि प्रशासनाला आपण स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की याच्या मुळाशी पोचावं लागेल आणि त्या अनुषंगानं का घडलं तर उपाययोजना करता येतील. त्याच्या कुठलीही गोष्ट न लपवता जी परिस्थिती घडली आहे त्याच्या मुळाशी जाऊन आपण त्याचा निष्कर्षापर्यंत गेलो तर त्याच्या उपाययोजना आपल्याला करता येतील. त्या अनुषंगानं सूचना संबंधितांना दिलेल्या आहेत. तातडीचा एक मदत कक्ष आपण त्या ठिकाणी उघडण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी आरोग्य खात्याचे लोक राहतील, त्या ठिकाणी महापालिकेचे लोक राहतील आणि पोलीस खात्याचे लोक राहतील की तातडीने जर तसं आणखीन कुणाला लक्षण दिसलं तर तातडीने त्याच्यावर उपाययोजना आपल्याला करता येतील, त्या अनुषंगानं सूचना दिलेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी कायमस्वरूपी एक आपला दवाखाना, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे, तो कायमस्वरूपी चालू करण्यासंदर्भातच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. परंतु हा विषय जेव्हा आपण बघतो तेव्हा आणखी काही गोष्टी करणं आवश्यक आहे. माननीय आयुक्त महोदयांशी मी कालही बोललो होतो, आत्ताही बोललो, तर त्यांचं म्हणणं आहे की जे गटर आहे, गटरमध्ये जे पिण्याच्या पाण्याची पाईप आहे त्या पाईप बाहेर काढणं तातडीने आवश्यक आहे, त्याचे वेगळे पाईप करणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं शहरात ज्या ज्या ठिकाणी अशा स्लम एरिया, झोपडपट्टी आहे आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गटरच्या पाण्यातून पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन्स आहेत त्या तातडीनं त्या बाहेर काढण्याच्या संदर्भात काही जे पैसे लागतील, आता आयुक्त महोदयांनी दोन दिवसात सर्वे केलेला आहे, साधारण दोन कोटी रुपयाची आवश्यकता आहे. मी तातडीनं कलेक्टरांना सूचना दिलेल्या आहेत की दोन कोटी रुपयाची व्यवस्था आपण तातडीनं उद्या परवापर्यंत आपण करतोय आणि तातडीने टेंडर काढून ते पाईपलाईन दुरुस्त करायचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि या अनुषंगाने ज्या ज्या उपाययोजना करता येतील, आरोग्य खात्याला सांगितलं की सगळ्या टेस्ट आठ दिवस त्या भागातल्या सगळ्या लोकांच्या टेस्ट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत की जेणेकरून एखाद्याला काही प्राथमिक लक्षणं दिसून आली तर त्यावर तातडीने उपचार करता येईल, अशा सगळ्या सूचना प्रशासनाला आपण दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं प्रशासन कारवाई करेल.
आपण.